स्त्रियांनो, वर्षातील सर्वात मोठी आणि पवित्र अशी संधी आली आहे कार्तिक स्वामी दर्शनाची. होय, लक्षात ठेवा, वर्षभरात फक्त एकदाच स्त्रियांना कार्तिक स्वामीचे दर्शन घेण्याची परवानगी असते. हा दिवस म्हणजे कार्तिक पूर्णिमा, पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या दिवशी जो भक्त श्रद्धेने कार्तिक स्वामीचे दर्शन घेतो त्याचे आयुष्य सौभाग्य, समृद्धी आणि तो संकटमुक्त होतो असे शास्त्र सांगते. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दर्शनासाठी योग्य ठिकाणे कोणती, काय अर्पण करावे, कोणता मंत्र जपावा आणि घरात पूजन केव्हा आणि कसे करावे. पहिला मुद्दा बघूया, कार्तिक स्वामी दर्शनाचे विशेष महत्त्व. कार्तिक स्वामी म्हणजे भगवान शिवपार्वतींचे ज्येष्ठ पुत्र भगवान कार्तिकेय. ते शक्ती, पराक्रम, शौर्य आणि ज्ञान यांचे प्रतीक आहेत. म्हणतात या दिवशी कार्तिक स्वामी स्वतः दर्शन देतात आणि स्त्रियांना विशेष आशीर्वाद देतात. म्हणूनच या दिवशी विवाहित स्त्रियांनी व्रत करून दर्शन घ्यावे. दर्शनाचा तिथी व मुहूर्त हिंदू कॅलेंडरनुसार दोन हजार पंचवीसमध्ये पाच नोव्हेंबर रोजी कार्तिक पूर्णिमा साजरी केली जाईल. शुभ मुहूर्त चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा छत्तीस पासून पौर्णिमा सुरू होईल आणि पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत चालेल. उदय तिथी मात्र हिंदू धर्मात पाच नोव्हेंबर रोजीच आहे, म्हणून कार्तिक पूर्णिमा पाच नोव्हेंबर रोजीच साजरी केली जाईल. त्या दिवशी तुम्ही केव्हाही कार्तिक स्वामीचं त्या दिवशी पाच नोव्हेंबर रो रोजी तुम्ही दर्शन घेऊ शकता. त्याचबरोबर संध्याकाळी चंद्र उदयानंतर दीपदान करणे अतिशय पुण्यदायी आहे. महाराष्ट्रातील प्रमुख कार्तिक स्वामी मंदिरे कोठे कोठे आहेत ती पाहूया. स्वामींची मंदिरे महाराष्ट्रात खालील ठिकाणी आहेत. पुण्यामध्ये पर्वतीवर कार्तिक स्वामींचे पुरातन मंदिर आहे व सारसबाग जी संस्था आहे त्यांच्या अखत्यारीत हे मंदिर आहे. पुण्यात अपोलो टॉकीजवळ श्री अय्यप्पा स्वामी यांचे मंदिर आहे. अय्यप्पा स्वामी म्हणजेच कार्तिक स्वामी. अमराई विसावा जकात नाक्या पाठीमागे पीरवाडी सातारा येथे एक त्यांचे मंदिर आहे. आंभेरी घाट, तालुका खटाव, जिल्हा सातारा, रहिमतपूरपासून पाच किलोमीटर अंतरावर या ठिकाणी एक मंदिर आहे. सोलापूर, अक्कलकोट, आळंद, कडगंची पासून दहा किलोमीटरवर श्री क्षेत्रपाल नरोणा येथे कार्तिक स्वामींचे एक मंदिर आहे. जळगाव येथे निवृत्तीनगरमध्ये कार्तिक स्वामींचे मंदिर, तर पत्र्या हनुमान मंदिराजवळ एक मंदिर, तसेच डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यानात एक मंदिर, तर पिंपाळ्यात एक मंदिर आहे. मुंबईमध्ये ठाणे एक मंदिर आहे. कोल्हापूर येथे ज्योतिबा रोडवर कार्तिक स्वामींचे मंदिर आहे. समतानगर, आनंदनगर जवळ अहमदनगर या ठिकाणी एक मंदिर आहे. राजगुरुनगर बाजारपेठ येथे एक मंदिर आहे. मुलुंड येथे मुरुगन स्वामी या नावाने पंडित जवाहरलाल नेहरू रोड, मुलुंड वेस्ट या ठिकाणी एक मंदिर आहे. पुण्यात हडपसर गाव येथे सुद्धा एक छोटे कार्तिक स्वामी यांचे मंदिर आहे. पुण्यात देहू रोड येथे Sheetalanagar, Murugan Hill, Dehu road, cantonment central रेस्टॉरंटच्या जवळ सुद्धा एक मंदिर आहे. उल्हासनगर येथे लक्ष्मी निवास, ओमनगर, नेताजी टेकडीच्या जवळ, भजन तबेला जवळ, सह्याद्री नगर जवळ या ठिकाणी एक मंदिर आहे. मला जेवढी मंदिरांची ठिकाणं माहीत होती तेवढी मी तुम्हाला सांगितलेली आहेत. ह्यातलं कोणतं मंदिर तुमच्या जवळपास आहे, तुमच्या शहराच्या जवळ आहे, ते तुम्ही नक्की माहिती करून घ्या. कार्तिक स्वामी दर्शन यश, संपत्ती, दारिद्र्यनाश, सर्व मनोकामना पूर्तीसाठी कार्तिक स्वामीचे दर्शन घ्यावे. कार्तिक मासात येणाऱ्या कृतिका नक्षत्राचे कालावधीत सहकुटुंब कार्तिक स्वामीचे दर्शन घ्यावे. दारिद्र्याचा नाश होतो, सांपत्तिक स्थिती सुधारते. ज्या मुला मुलींचे विवाह होत नसतील त्यांनी तर अवश्य दर्शन घ्यावे. मनासारखी पत्नी किंवा पती मिळतो. मात्र नियमितपणे प्रतिवर्षी दर्शन घेणे आवश्यक आहे. त्यामुळे त्यावेळी पुढील साहित्य कार्तिक स्वामीस अर्पण करताना ते हातात धरून एका वेळी खालील स्तोत्र म्हणावे. कार्तिक स्वामीच्या मंत्राचा मंदिरात बसून एक माळ जप करावा. कार्तिक स्वामींना अर्पण करावयाचे साहित्य: श्रीफळ, पांढऱ्या फुलांचा हार, साळीच्या लाह्या, बत्ताशे, गोपीचंदन, जानवे, तीळ, जमल्यास दवणा व्हावा. मंत्र कोणता आहे बघूया. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. वरील मंत्राचा एक माळ जप करावा. पांढरी किंवा पिवळी फुले, एक छोटा दीप व अगरबत्ती, मध, पान, नारळ, थोडे स्वच्छ जल, गंगाजल असल्यास उत्तम, आणि मोराचे पीस, कारण कार्तिक स्वामींचे वाहन मोर आहे. हे अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. सर्व वस्तू मनोभावाने अर्पण करा, परंतु घरात पूजन फक्त त्यावेळेच करा, मंदिरात जाणे शक्य नसल्यास, कारण कार्तिक स्वामीचे दर्शन हे प्रत्यक्ष मंदिरात घेतले असता अधिक पुण्यदायी ठरते. दर्शनाची पद्धत व क्रम: मंदिरात जाऊन प्रथम भगवान शिवपार्वतींना नमस्कार करा. नंतर कार्तिक स्वामींच्या मूर्तीसमोर शांत मनाने दीप प्रज्वलित करा. फुले, पान, नारळ अर्पण करा. मंत्र जप करत त्यांचे ध्यान करा. शेवटी आरती करून देवी देवाच्या चरणी नतमस्तक व्हा. मंदिरासमोर अ मंदिराबाहेर येताना दीपदान करा. हे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. कार्तिक स्वामींचे पूजन मंत्र कोणकोणते छोटे छोटे आहेत ते बघूया. प्रभावी मंत्र दोन प्रकारे जपता येतो. पहिला एक मंत्र म्हणजे ओम कार्तिकेयाय नमः आणि मोठा मंत्र म्हणजे ओम तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो स्कंद प्रचोदयात. हा मंत्र अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करावा. वरील दिलेला मंत्रही केला तरी चालतो. मंत्रोच्चार करताना मन स्थिर, शब्द स्पष्ट आणि श्रद्धा खोल असावी. दर्शनाचा आध्यात्मिक परिणाम काय होतो? या दिवशी घेतलेले कार्तिक स्वामीचे दर्शन आयुष्यातील नकारात्मकता दूर करते, वैवाहिक जीवनातील अडथळे नष्ट करते आणि आरोग्य, संपन्नता, सौभाग्य प्रदान करते. ज्यांना संतती सुख, विवाह सुख किंवा यश हवे आहे त्यांनी त्या दिवशी जरूर व्रत पाळावे. स्त्रियांसाठी विशेष महत्त्व. अंभेरी, कोल्हापूर, राजपुरी या ठिकाणी स्त्रियांना वर्षातून म्हणजे फक्त एकदाच म्हणजे कार्तिक पौर्णिमेलाच दर्शन घेण्याची परवानगी असते. म्हणतात या दिवशी घेतलेले दर्शन म्हणजे वर्षभराच्या सर्व व्रतांचे फल एकाच दिवशी मिळते. म्हणून स्त्रियांनी हा दिवस नक्की साधावा. तर बघा, पाच नोव्हेंबरला कार्तिक पूर्णिमा. कार्तिक स्वामी दर्शनासाठी स्वतःला तयार ठेवा. मंदिरात प्रत्यक्ष दर्शन घ्या. शक्य नसल्यास देवाचे छायाचित्र ठेवून मनोभावे ध्यान करा आणि या पवित्र दिवशी दीपदान व दान जरूर करा. हा दिवस आपल्यासाठी सौभाग्य, समृद्धी आणि शांती घेऊन येवो. जर तुम्हाला हे संपूर्ण मार्गदर्शन उपयुक्त वाटले असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंटमध्ये लिहा, मी दर्शनाला जाणार. आणि तुम्हाला जर मोफत पंचांग मार्गदर्शन हवे असेल तर मला कमेंटमध्ये तशी जरूर विनंती करा, मी तुम्हाला मार्गदर्शन करू शकते. कार्तिक स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन मंगलमय हो. जय कार्तिक स्वामी. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.